नमस्कार, मी व्यंकट पनाळे. Lokadhikar Newsमध्ये आपलं हार्दिक स्वागत. विठ्ठल आयुर्वेदच्या वतीने माझं घर प्रकल्पातील मुलासाठी मोफत आरोग्य शिबिर संपन्न. शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलासाठी उभारण्यात आलेल्या औसा बुधोडा वांगजेवाडी येथील माझं घर प्रकल्पातील 61 विद्यार्थ्यांची विठ्ठल मल्टी स्पेशालिस्ट आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म सेंटर लातूर यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी करून त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आले. यावेळी प्रकल्पातील मुलांची संपूर्ण आयुर्वेदिक पद्धतीने तपासणी करून त्यांच्या निकोप वाढीसाठी तसेच भविष्यात या मुलांचे आरोग्य निरोगी तसेच सुदृढ राहण्यासाठी आयुर्वेदिक पद्धतीने उपचार करण्यात आले. डॉक्टर ज्योतिराम पिसाळ यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर पिसाळ यांनी मुलांना आयुर्वेदिक उपचार पद्धती आणि त्यांचे फायदे या विषयावर अत्यंत सोप्या शब्दात मुलांना मार्गदर्शन केले. यावेळी माणूस प्रतिष्ठान आणि माझं घर या प्रकल्पाचे संस्थापक अध्यक्ष शरद झरे तसेच प्रकल्प संचालिका सौ संगीताताई झरे या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विठ्ठल आयुर्वेद क्लिनिकचे डॉक्टर गणेश चव्हाण, डॉक्टर मीरा तळेकर, डॉक्टर निळकंठ सोनटक्के यांनी परिश्रम घेतले. अत्यंत योग्य पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न झाला. Lokadhikar News, Ausa.